प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज योगीराज श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर संभाजी महाराज की जय. जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या भूमीत मला शिवरायाविषयी माझे मनोगत व्यक्त करण्याची संधी दिल्याबद्दल आयोजकांचे आभार. महाराष्ट्राचे दैवत, भूपती, नृपती, पृथ्वीपती, परमप्रतापी, राजाधिराज, योगीराज, श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराजांना या जिजाऊच्या लेकीचा मानाचा मुजरा, या जिजाऊच्या लेकीचा मानाचा मुजरा. माझे नाव आरोही Sachin Patil. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा लोणंद मुली, इयत्ता तिसरी. माझ्या शिक्षकांचे नाव सौ मृणाल धनंजय जाधव. कोणे एकेकाळी माणसं जनावरांसारखी जीवन जगत होती. माणसं जनावरं इतकीच काय तर मंदिरातील देवसुद्धा सुरक्षित नव्हते. त्यावेळी राज्यात सुलतानी सत्ता राज्य करीत होत्या. यावेळी भरपूर मराठे मारले जायचे, नुकसान व्हायचे. याच दरम्यान सिंदखेडचे राजे लखुजी जाधव यांची कन्या दुर्गा भवानी यांचा विवाह शहाजीराजे भोसले यांच्याशी झाला. सुल सल सुलतानी लोक मराठी लोकांसोबत अन्याय करीत होते. अशा या परिस्थितीत महाराष्ट्राला हवा होता एक धगधगता पेटता निखारा, जो या अंधाराला नष्ट करेल. अखेर ती वेळ आली. सह्याद्रीची गर्जना झाली. सन एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी जिजाऊंची पुण्याई आली फळाला. कारण जनतेचा पोशिंदा राजा शिवबा जन्मला, दीनदलितांचा कैवारी जन्मला. अरे माझा राजा जन्मला, माझा शिवबा जन्मला. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्यांच्या दगडावर, माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्यांच्या दगडावर. छत्रपती शिवाजी महाराज यांची महती संपूर्ण जगभर एवढी पसरली होती की आज तीनशे पन्नास वर्षे होऊन देखील आज सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाचा जय जयकार सर्व जगभर होत आहे. इथल्या सह्याद्रीच्या दरीखोरी यांना जरी विचारले शिवाजी महाराज कोण होते तर ते देखील सांगतील. रुद्राचा अवतार तो वाघाचा ठसा होता, रुद्राचा अवतार तो वाघाचा ठसा होता. विचारा त्या सह्याद्रीला आणि सागरी लाटांना की माझा शिवबा कसा होता, माझा शिवबा कसा होता. खरे तर छत्रपती या नावामध्ये शिवाजी महाराजांची महती आहे. शिवबांचा जन्म झाला आणि महाराष्ट्रामध्ये प्रकाशाचे किरण पसरू लागले.
माता जिजाऊंनी शिवबांना लहानपणापासूनच सत्तेसाठी, न्यायासाठी लढायला शिकविले. जर कोणी चुकत असेल तर त्याला वाट दाखवा, जर कोणी चुकत असेल तर त्याला वाट दाखवा, आणि जर कोणी नडत असेल तर त्याला मराठ्याची जात दाखवा, आणि जर कोणी नडत असेल तर त्याला मराठ्याची जात दाखवा, अशी शिकवण शिवबांना जिजाऊंकडून मिळाली. म्हणूनच मला असे म्हणावेसे वाटते की थोर तुमचे कर्म जिजाऊ, उपकार कधी न फिटणार, थोर तुमचे कर्म जिजाऊ, उपकार कधी न फिटणार, चंद्र सूर्य असेपर्यंत नाव तुमचे न मिटणार, चंद्र सूर्य असेपर्यंत नाव तुमचे न मिटणार. शिवछत्रपती म्हणजे एक विचार. व्यक्ती नष्ट होतात परंतु विचार कधीच नष्ट होत नाही. अशा या विचारांना घडविण्याचे कार्य जिजाऊंनी केले. शिवराय यांनी सह्याद्रीच्या कडेकपारीतून सवंगडी गोळा केले. तानाजी, येसाजी, सूर्याजी, बाजी इत्यादी जीवाला जीव देणारे मावळे तयार केले. वयाच्या सोळाव्या वर्षी आपल्या मावळ्यांसोबत रायरेश्वराच्या मंदिरात जाऊन स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली. एक होते शिवाजी. भीती नव्हती त्यांना जगाची, चिंता नव्हती परिणामांची, कारण त्यांना साथ होती मावळ्यांची आणि शिकवण होती जिजाऊंची. त्यांची जात होती मर्द मराठ्यांची, म्हणून देशात लाट आणली भगव्या झेंड्याची आणि मुहूर्तमेढ रोवली स्वराज्याची. शिवरायांनी आपले शौर्य, संघटन, कौशल्य, राज्यधर्म पालन आदी गुणांनी या भूमीला स्वातंत्र्य मिळवून दिले. मित्रांनो, आजच्या या युगात खरी गरज आहे ती शिवरायांचे विचार, गुण अंगी बाळगण्याची, इतिहास जपण्याची, गडकिल्ल्यांचे रक्षण करण्याची. हीच असेल माझ्या राजाची जयंती, हीच असेल माझ्या राजाची जयंती. जाता जाता एवढंच म्हणेन, तोंडात नको हृदयात शिवभक्ती असू दे, तोंडात नको हृदयात शिवभक्ती असू दे, शिवविचार तुझ्या वागण्यात दिसू दे, शिवविचार तुझ्या वागण्यात दिसू दे. शिवछत्रपतींचा नावाचा जयघोष करून मी माझे छोटेसे भाषण संपवते. छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर संभाजी महाराज की जय, जिजाऊ माता की जय, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. धन्यवाद. जय हिंद.